पूर्णा तालुक्यातील प्रसिद्ध असलेले तीर्थक्षेत्र गोदावरी नदीच्या तीरावर वसलेलं गंगाजबापू येथे बाधित शेतकरी व्यंकटराव देसाई यांनी शुक्रवारी सहा जूनपासून अमरून उपोषण सुरू केलं आहे जोपर्यंत प्रशासन आपली मूळ मागणी विहीर व पाईपलाईनचा पंचनामा करून मोबदला मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही त्यांनी नदीच्या पात्रात उपोषण करणार होते मात्र नदीपात्रात उपोषणाला बंदी केल्याने त्यांनी गंगाजबापू मंदिरातच उपोषण सुरू केले शुक्रवारी तालुका प्रशासन जिल्हा प्रशासन फिरकले नसल्याने काय गोडबंगाल आहे सुरू आहे अशी चर्चा सुरू होती दरम्यान इतर नागरिकांनी मात्र त्यांची भेट घेत त्यांना पाठिंबा दृष्ट्याचे काय म्हणाले हे पहा देशाई साहेब एक सांगा की आज आपण उपोषणला सुरुवात केलेली आहे आपल्याला एच डी एम साहेबांनी जे पत्र दिलं आहे त्याच्यावर आपण समाधानी आहात का नाही ना साहेब हे आज मी उपोषणला बसलो आज राज्याभिषेक दिन म्हणून श्री बसलो आणि आमचे गंगाजी बापू देवस्थान या ठिकाणी आज गंगेतच बसायचं होतो माझं पोलीस प्रशासनानं मला केलं कन्वर्ट केलं की नाही म्हणले जी विसात व काय म्हणून वर बसलो आता मी गंगेच्या पात्रात बसणार होतो आज काय तर मला आता गंगाच्या पात्रामध्ये उडी हाणायची वेळ आली पहिले सांगायचं म्हणजे माझं इतकं तुम्ही प्रश्न केला की, की, की करी। करी ते काय झालं म्हणलं की माझं डोकं फिरायला लागलंय की हे प्रशासनानं जे डी एम साहेब जे येतं इथले गंगाखेडचे अधिकारी भूसंपादन अधिकारी म्हणतात त्यांना महाराष्ट्राचे भूसंपादन अधिकारी त्यांना एवढाच कारभार आहे की एक शेतकऱ्याची पिळवणूक करायची शेतकऱ्याला इथून गंगाखेडला गंगाखेडून झाडायचं धाडायचं पाणी पाणीपुरवठ्याकडे झाडायचं तिथून पाणी प्राधिकरणाला झाडायचं तहसीलदार साहेबाकडे धाडायचं याच्याप्रकरण मला कुठलंच काम त्या एस डी आतापर्यंत आत्तापर्यंत अपेक्षा नाही काम झालेलं नाही माझी साडेतीन एकर जमीन गेली त्याला आम्ही दहा अर्ज केले मूल्यांकनासाठी काय केले एकदा तरी कळील नाही त्यांनी मला मूर्खात काढला आतापर्यंत की तुम्ही मूल्यांकन कशाचं करून आल्या काय नाही आता जमीन माझी रोडमध्ये गेली रोडचे कामं चालू होतं एवढा रोड आज तुम्ही सरकार आज कराने त्या रोडमध्ये आज त्याला काय दिसत नाही का रोड झालेली एवढे झाले घशात घातले मोठमोठ्या लोकांच्या घशात रोड घालून जमिनी घालून आमच्या बारा लाख पंधरा लाख रुपया जमिनी घेतल्या त्याच्यामध्ये पाईपलाईन गेली आहेत आमच्या एवढ्याला पाईपलाईनी आज जाऊन साडेचारशे पाचशे छेड्या जाऊन आम्ही बोंब लालो किती अर्ज करायचे पंचवीस अर्ज केले गेल्या एक मेला बसलो होतो दोन मेला उठील पाधिकाऱ्यांच्या अधिकारी आणि ए डी टी एम साहेबांना पत्र आहे माझ्यापाशी की तुम्हाला आम्ही जाय जायमुख्यावर येऊन पंधरा तारखेला सोळा तारखेला तुमचं काय आहे ते म्हणणं मांडू सवत सोळाला आले की सवत म्हणले पुराय द्या पुराय दिले की सवत म्हणले आता नाही म्हणले तुम्ही आता काय करा आमच्याकडे काय अधिकार नाही म्हणले ते आता पुन्हा म्हणले पाणी पुरवठ्याचं पत्र येऊ द्या पत्र तेवीस तारखेला गेले आहे एस डी एम साहेबाच्या ऑफिसला मॅडमला फोन लावला आमच्या पालकमंत्री की तुम्ही ते व्यंकटराव देसाईचं का घेत ना कशावर राहिलेल्या वस्तू करा हो साहेब मी मॅ म्या, मॅडम मी करालो सगळं केलं आहे मी तिथं जायमोक्यावर लोक वाट लावलीत अहो साधा पंचनामा केला बाईलासुद्धा सुद्धा त्यांनी आज फशगिरी बोलण्यामध्ये केली आणि त्यांनासुद्धा समजा गोलगुमवाले हे राजकारण चालू आहे या मतदारसंघामध्ये फक्त राजकारणासारखं का वागायला अधिकारी हे जे एस डी एम आहे ना हे भूसंपर्दन अधिकारी नुसतं राजकारण चालू आहे दुसरं कोटलंच नाही आज इथं भेटा जनता दरबारात प्रश्न मांडला तिथंही मॅडमनं सांगितलं का करीत ना ती वस्तुतुती घ्या स्वतः माझ्यासमोर समोर कलेक्टर साहेब होते एस पी साहेबाच्या समोर सांगितलं तिथंसुद्धा हो म्हणले तिथंसुद्धा हीच अशीच भाषा केली कालही पुरवठ्याची वाट लागली आज मला पत्र दिलं आहे हे आहे विकास महामंडळ रस्ते महामंडळ आता याला जाईल यायला लागला आता आणखी याला शंभर वर्ष लागतील हा पुन्हा पन्नास वर्ष दुसरी दिल्लीकडे जातील ती मुंबईला जातील तर मी काय करायचं माझी पाईपलाईन फुटली झाडं वाढले हे अधिकारी म्हणजे भूसंपादन अधिकारीच नाही हे अधिकारी म्हणजे निवळ एका महा शेतकऱ्याची थट्टा बांधली मया म्हणजे सगळ्या शेतकरी थट्टा बांधली फक्त फिरवायचं काम चालू आहे याच्या ऑफिसमध्ये मुळा घट्ट झाला एवढा साहेब पंचवीस अर्ज था झाले आतापर्यंत था मला नाहक त्रास झाला आपल्या अधिकाऱ्यानं केवळ पाणीपुरवठ्याचे अधिकारी आणि त्यांनी माझी पाईपलाईन ती सोडली आणि त्यावेळेसचे समजा जे अधिकारी होते सोळा परिशिष्ट म्हणून मला ते सांगतात सोळा परिशिष्ट तर व्याख्या द्यायला मी दहा बारा विचारली माहितीच्या अधिकारी घाली की त्यावेळेस कॅमेरा दाखवा तुम्ही त्यावेळेस माहिती आवारात काय होतं तर ते कॅमेरा का दाखीत नाही ती त्यावेळेस माझ्या वारात फळं होते झाडं होते सगळं होतं म्हणून ते मला आज कोणराव जमीन धरली माझी मला अठरानं पैसे देतो म्हणतात मला नोटीस अठराच्या आता हे चलते का साहेब हे रोड चालू आहे सगळं रस्त्याला सगळं पाईपलाईन फोडून टाकल्या एवढं मला बसायची वेळ आणली आज ही मला बसायची गोडी आहे का हो हां मला वेळ हवं काय कोणा शेतकऱ्याला आज मरायची वेळी शेती माणूस मिळायला मिरगाचा टाईम आहे हां आज माझ्या सगळी नुकसान केली यांनी येऊन जाऊन तुम्हाला सांगतो या ठिकाणी मला एकच म्हणायचं आहे वरी काय जिल्हाधिकारी काय साहेबांना यायचं काय ऐकायचं की नाही ऐकायचंय की नाही काय बे एच डी एम साहेबातच पूर्ण चालू द्याचा कारभार महाराष्ट्रामध्ये का पूर्ण गंगाखेड म्हणजे त्याचंच चल द्या एस पी आहेत कलेक्टर आहेत इथं पालकमंत्री आहेत यायचं काय ऐकणार आहेत की नाही ते अधिकारी हा त्याचंच आहे सगळं ऐकायचं आम्ही नाही तर मला आता जेश्वर साहेब कोर्टात न्यावं लागेल हे प्रकरण मला मी आता ह्याच्यासाठी काय दुसरं खूप लढू आता मी हे सगळं कोर्टामध्ये जाणार हे सगळं पटकर घेऊन आता कोर्टात जाईल साहेब नाही तर गंगालाही लांब नाही गंगेमध्ये सरळ उडी मारून उडी मारली गंगेमध्ये याच्याप्रकारे दुसरा पर्याय नाही तुम्हाला सांगतो या अधिकाऱ्यालाच जास्त कटाळलो मी काय आज मला वाटलं व वा, माझी जमीन गेली माझं सगळं गेलंय मला, मला गोड़ -गोड़ या अधिकारी सहकार्य करतील मला गोड गोड बोलाले व या ऑफिसला हो तुमचं झालं उद्या या परवा या नुसतं पत्र द्यायचे एवढा गटा झाला पत्राचा कोणाचं काम करायचं म्हणजे त्याची नीती मतच राहिली नाही काम करायची चेष्टा मांडली शेतकरी आलं होतं का आज तर कोणीच नाही साहेब एक तहसीलदाराचा माणूस तहसीलदार साहेबाकडे कुठलं इथलं पूर्णेतलं नाही ना साहेबाचा ना माणूस नाही ना कुठला ना हॉस्पिटल डॉक्टरच नाही येऊन जाऊन दोन पोलीस प्रशासनाचे माणसं इथं होत का ते बी आज प्रशासनाचे दोनच माणसं दुसरं एक माणूस आला नाही पाणी पुरवठ्यात एकदम आलो चौधरी नावाचा माणूस एक पत्र देऊन गेले काही काय हे की आम्ही असं असं केलंय न तुमच्या कळविले ते काय कळविले नुसतं मागचं पत्र फिरवा देत हां आणि त्या बाया आता मॅडम गोरे मॅडम आणि त्या चंदन मॅडम पाणी पुरवठ्याच्या प्राधिकरणाच्या या दोन बायानं येऊन शेती सांगितलं त्यावेळेस उपोषण सोडिलं यांना कोणा हाक तर मला उपोषण सोडवायचा त्यावेळेस एम साहेबांना त्यानं मिळून तिघाने मिळून हे मला खार स्थान केलं आणि माझी आज थट्टा मांडली मला हिंडवतात आज मी पंचवीस वेळेस साहेब काम सोडून पंचेचाळीस डिग्री उन्हामध्ये गंगाखेड परभणी गंगाखेड परभणी परभणी चुडावा चुडा येऊन पूर्ण हे किती वेळेस करायचं मला ह्याच्या आता इतका त्याग आला ह्या लोकांचा याला कोणी मला वाटलं याला वरील धाक राहिला नाही वरचा याच्यावर आर व्हायला वाटलं मी आम्हीच वॉस आहोत आमच्या पलीकडे कोणी वॉस नाही आम्हाला न्याय नाही आम्हाला न्याय देणार नाही मला एकच आता न्याय आहे जर इथं तरी म्हणणे तरी एक नाही तर कोर्टावर भर ठेवून एकदा कोर्टात जाणे आणि कोर्टामध्ये हे कागदपत्र यायचे सगळे घेऊन मी कोर्टामध्ये जाईल तेव्हा मुलांकडे वा म्हण रस्ते आता पाईपलाईन म्हणतील विहिरीचं म्हणील जी जी माझी वस्तू राहिली ती मी कोर्टात बांडाल त्याच्या मला कोर्ट न्याय मिळेल तर कोर्टातच मिळेल अशी मला आशा झाली आता